चला तर आज बनवूयात वडापाव. तर वडापाव हा आपल्या महाराष्ट्रातील असं कोणीच नसेल की त्याचा फेवरेट नाही आहे. इतका चमचमीत, म्हणजे अगदी लहान मुलांपासनं ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे वडापाव. बरं, वडापाव करण्यामध्ये माझा हात कोणीच पकडू शकत नाही. आज मी माझी सिक्रेट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी ना आधी बटाटे मस्तपैकी धुवून शिट्ट्या द्यायच्या आणि नंतर स्मॅश करून मग थंड व्हायला ठेवायचा. त्यानंतर आपण एक पेस्ट बनवायची, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण अख्खा टाकायचा, सालटं काढायचं नाही, अद्रक, कोथिंबीर घालून त्याची पेस्ट बनवायची. आता एक कढाई घेऊया, त्यामध्ये तेल ॲड करायचं, मस्तपैकी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा. फोडणी ही कडक बसली पाहिजे तेव्हाच तो खमंगपणा येईल वडापावला. आणि नंतर जी पेस्ट बनवली आहे ती टाकायची, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि ह्याला छान भाजून घ्यायचं. इतकी खमंग फोडणी बसते ना आणि त्यानंतरच त्या वडापावला टेस्ट जबरदस्त येते. बरं, एकदा बटाटा आणि हे सगळं मिक्स करायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये काही चेंजेस करायचे नाही. म्हणजे तिखटच कमी वाटतं आहे, बटाटेच कमी पडलेत, आहा, नाहीतर मग ते पूर्ण खराब होऊन जाणार. आणि असं त्याचे असं मस्त वडे करून घ्यायचे. आता बॅटर तयार करूयात. त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, हे बारीक बेसन पीठ आहे रेडीमेड. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, हळद अगदी कमी घालायची. ओवा हातावरती क्रश करून टाकायचा, थोडा सोडा, मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं. थोडं घट्टच असलं पाहिजे, जास्त पातळ नको, नाही तर ते वड्याला मग चिटकणार नाही. हळद कमी याच्यासाठी टाकायची कारण आपण वडे तळताना जर जास्त हळद पडली ना तर वडा वरनं करपल्यासारखा दिसतो आणि आतनं कच्चा राहतो. आता तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम केलेलं आहे, मिरच्या तळून घेतली. कारण मिरच्याशिवाय तर वडापावला तर काय चवच नाही, म्हणजे मिरच्या पाहिजेतच पाहिजेत. आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आणि वरनं लिंबू पिळून आहा काय जबरदस्त लागतं. आता वडापाव तळून घेऊयात. वडे मी बनवून ठेवले होते आणि बॅटरी रेडी आहे. आणि आता गॅस एकदम बारीक आहे, तेल गरम केलेलं आहे, गॅस बारीक करून घेतला आणि त्यामध्ये एक एक करून वडे सोडलेले आहेत. आता तुमच्या कढाईची जेवढी कॅपॅसिटी आहे त्यानुसार तुम्ही वडे सोडा. तर यामध्ये चारच बस होत होते म्हणून मी चार वडे सोडले. अगदी खालची साईड आहे ना ही मीडियम लो फ्लेमवरतीच करून घ्यायची आणि टाकल्या टाकल्या अजिबात वड्यांना त्रास द्यायचा नाही, हलवायचं नाही. जेव्हा त्यांना खालनं असं वाटलं ना आपल्याला की आता खालनं छानपैकी तळले गेलेले आहेत तेव्हाच पलटून घ्यायचं, नाही तर
पाव आणि वडा आणि चटण्या लावून एकच ठेवू का?
काय कर माहिती का, चटणी आहे ना, रेघा मार सरळ उभ्या, गोल नको टाकू.
वडे फुटण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर काय मस्तपैकी दोन्हीकडनं छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आता आपण वडापावची चटणी बनवतोय, जी वडापाव त्या दुकानावरती मिळते, ऑथेंटिक सेम सेम म्हणजे ना सेम तशीच टेस्ट येणार. आता जे बॅटर बनवलेलं होतं ना आपण त्याच कढईमध्ये असं थोडं थोडं रँडम कसंही सोडून घ्यायचं, याला काय आकार बिकारची गरज नाही आहे. आणि हे ना असं कुरकुरीत होईपर्यंत तळायची. ही भजी भजी म्हणू शकता, चुरा जे काही ते, हे एकदम कुरकुरीत होईपर्यंत तुम्हाला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं, जाळायचं नाही आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर ना हे काढून ठेवायचे.
पण इथे एक टीप आहे की हे ना थंड होऊ द्यायचे, पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये टाकायचे, नाहीतर मग हा गिजगा होऊन जाईल जर गरम राहिले तर. आणि आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये लसूण परत अख्खाच टाकायचा, अजिबात सालटी काढायची नाहीत. जिरे टाकायचे, लाल मिरची पावडर जी कमी तिखट असते ती टाकायची आणि हा चुरा टाकायचा. थोडंसं शेंगदाणे आणि डाळवं अगदी एकदम थोडेसे घ्यायचे आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. बघू शकता दिसतीये की नाही सेम जी गाड्यावरती मिळते तशी.
म्हटलं तुम्ही?
मग काय, आपले वडे गरमागरम रेडी आहे, चटणी रेडी आहे.
चटणी कशी दिसती? दिसली का?
जी चटणी तुम्हाला आवडत असेल ती चटणीशी पावाला लावून घ्या मस्त.
हम्म.
त्याच्यावरती आत्ता बनवलेली चटणी ठेवा, वडा ठेवा आणि मिरची आणि गरमागरम वडे एकदम एन्जॉय करा.
पडू दे प्लीज, शेजारी मिरची. दोन. हम्म.
आवडली असेल रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लसूण जो सांगितला ना कच्चा टाकायचा, त्याच्यानेच खरी चव येते बरं का. नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.